ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर शिवारातील मुळा धरणाच्या कडेला एका शेताजवळ मुळा डाव्या कालव्याच्या भरावाच्या कडेला 100 लिटर पाण्याच्या ड्रममध्ये अज्ञात व्यक्तीचा अज्ञात कारणानं पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं त्याचे हात आणि पाय बांधून त्याला एका निळ्या ड्रममध्ये टाकलं गेलंय. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील बारागाव नांदूर शिवारातील मुळा धरणाच्या कडेला एका अनोळखी पुरुष जातीचा वयवर्ष अंदाजे 30 ते 35 वर्ष अर्धवट फुगलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला आहे. त्याच्या अंगामध्ये काळ्या निळ्या रंगाचा, त्यावर पांढऱ्या रंगाच्या उभ्या लाईन्स असलेला फुल बाह्यांचा शर्ट, निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, त्याचे दोनही हातपाय पोपटी रंगाच्या नायलॉन दोरीच्या साह्यानं बांधलेले असून त्याच्या गळ्यात देखील पोपटी रंगाच्या नायलॉनच्या दोरीनं वेढा दिलेला होता. त्याच्या गळ्यावर जखमाही पाहायला मिळाल्या. यामुळं एकच खळबळ उडाली असून या मृतदेहाप्रकरणी अधिक कुणाला काही माहिती असल्यास त्यांनी राहुरी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.